नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये दिले जाणार आहेत. सदर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेची पात्रता तसेच कागदपत्रे आणि अर्ज कोठे करायचा आहे या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Kiran Kalkumbe चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहतील. सर्वात आधी आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना ही कोणती योजना आहे याबद्दल माहिती पाहूया. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एक वेळ एक रकमी 3000 रुपयाची आर्थिक मदत ही ज्येष्ठ नागरिकांना उपकरणे खरेदी करण्यासाठी असणार आहे. तसेच 3000 रुपये तुम्हाला डीबीटीद्वारे थेट लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर आता उपकरणे कोणती असणार आहेत त्याची माहिती पाहूया. श्रवणयंत्र, folding walker, back support belt, wheelchair, cervical collar, चष्मा, ट्रायपॉड, स्टिक व्हीलचेअर, कमोड खुर्ची आदी उपकरणांसाठी 100% अर्थसहाय्य मिळते. तर आता या योजनेच्या पात्रतेविषयी माहिती पाहूया. ज्येष्ठ नागरिकांचे किमान वय 65 वर्ष व त्यावरील असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असावे. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा, अशा अटी आहेत. ठीक आहे. तर त्याचप्रमाणे योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहेत ते पाहूया. आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र, अशा प्रकारे आवश्यक कागदपत्रे आहेत. अर्ज कोठे करायचा तर तुमच्या विभागातील समाज कल्याण कार्यालय यांच्याकडून अर्ज उपलब्ध करून घ्यावा आणि परिपूर्ण अर्ज भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे जोडून त्यांच्याकडे सादर करावे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल माहिती पाहिलेली आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.